नमस्कार, मी प्रियंका. The garden glimpse या आपल्या youtube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समर प्लांट बघणार आहोत. अशी झाडं जी आपण सहजरित्या कटिंगपासून लावू शकतो किंवा नर्सरीमध्ये देखील ते अगदी सहजपणे उपलब्ध असतात. ही स्पेसिफिकली समर plants आहेत जे आपण जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यापासून लावायला सुरुवात करतो. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला subscribe करा आणि बेल आयकनला क्लिक करा, ज्याने आमचे नवीन व्हिडिओ जे येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी कळेल. प्लांट नंबर 1, चिनी गुलाब म्हणजेच पोर्तुलाका. तर हे चिनी गुलाबाचं झाड आहे. हे अगदी लावायला सोपं आहे आणि उन्हाळी झाड आहे. याचं कटिंगने देखील झाड येतं किंवा नर्सरीमध्ये देखील हे उपलब्ध असतं. वेगवेगळ्या रंगाची फुलं यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. बिगिनर्ससाठी हे सगळ्यात सोपं झाड आहे. मी सजेस्ट करेन, जर तुम्ही कटिंगपासून कोणतंही झाड आत्तापर्यंत लावलं नसेल तर पहिल्यांदा चिनी गुलाब लावून बघा. हे सगळ्यात सोपं झाड आहे लावण्यासाठी. सेकंड प्लांट आहे जेड प्लांट. जेड प्लांट हे लकी प्लांट म्हणून देखील ओळखलं जातं. तर जेड हे उन्हाळी झाड आहे आणि जेडला दोन पद्धतीने लावू शकतो. याचं देखील कटिंगने झाड खूप छान येतं किंवा नर्सरीमध्ये देखील याचं झाड हे उपलब्ध असतं. त्यानंतर तिसरं झाड आहे ते म्हणजे तुळस. तुळस ही आपल्या सगळ्यांकडेच असते. तुळस ही उन्हाळी झाड आहे, तर तुळस देखील तुम्ही उन्हाळ्यामध्ये लावू शकता. तुळशीचं रोप देखील एक 20-25 रुपयाला नर्सरीमध्ये मिळतं किंवा तुळशीच्या मंजुळा ज्या असतात, काही जण मंजिरी देखील म्हणतात, तर मंजुळांपासून देखील तुळशीचं रोप हे लावता येतं. चौथं प्लांट आहे कोथिंबीर. कोथिंबीर लावण्यासाठी शक्यतो तुम्ही ही अशी आडवी कुंडी प्रेफर करा. आपले जे घरातले धणे असतात किंवा नर्सरीमध्ये देखील एक वेगळ्या प्रकारचे धणे मिळतात, तर ते धणे तुम्ही जर पेरले तर त्यातून कोथिंबीर येते. त्यानंतर आहे मोगरा. मोगऱ्याचं झाड हे तुम्ही कटिंगपासून लावू शकता किंवा मोगऱ्याचं रोप देखील नर्सरीमध्ये मिळतं. प्लांट नंबर 6 आहे गवती चहा. आजकाल हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. लेमन ग्रास टी हा खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर नर्सरीमध्ये हे झाड मिळतंच, पण हे सगळ्यात सोपी पद्धत लावायची म्हणजेच भाजी मार्केटमध्ये याचे जे कंद आहेत ते सहज मिळतात. अगदी कोवळा कंद घ्यायचा नाही आहे, थोडासा मॅच्युअर झालेला जर कंद तुम्हाला मिळाला तर तो तुम्ही लावू शकता. त्याच्याने खूप इझिली आणि फास्ट ग्रोथ होते झाडाची. त्यानंतर आहे पुदिना.
पुदिन्याची जी पेंडी मिळते ती पेंडी आणून तुम्ही डिरेक्टली त्याची पानं काढून जर असे हे छोटेसे देठ जे असतात हे जर लावले तरी देखील पुदिना हा येतो. कोथिंबीरपेक्षा पुदिना हा जास्त झपाट्याने वाढतो. हे तुम्ही बघू शकता, ही एक छोटीशी काडीच आहे, ही लावली होती आणि ही इकडून अशी पसरत चाललेली आहे. इथे देखील आहे. त्यानंतर आहे अबोलीचं झाड. इथे तुम्ही बघू शकताय बियांपासून छोटे छोटे रोप येत आहेत. तर ही जी शेंग असते या शेंगांमध्येच अबोलीच्या बिया असतात. तर या शेंगांपासून देखील तुम्ही रोप लावू शकता किंवा नर्सरीमधून देखील आणून लावू शकता. हा गोकर्णाचा वेल आहे. अबोलीसारखंच गोकर्णाचं देखील फूल येऊन गेल्यानंतर तिथे शेंग तयार व्हायला सुरुवात होते आणि त्यामध्ये बिया तयार होतात. तर त्या बियांपासून गोकर्णाचा वेल आपण लावू शकतो. मी सजेस्ट करेन की गोकर्णाचा वेल हा तुम्ही शक्यतो बियांपासूनच लावा, त्याने तो खूप छान वाढतो. त्यानंतर आहे कढीपत्ता. तर कढीपत्त्याचं कटिंगपासून रोप कसं तयार करायचं याचा डिटेलमध्ये व्हिडिओ हा आपल्या youtube चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओ नक्की बघा. त्याचबरोबरीने उन्हाळी झाडं जसे की मोगरा, अबोली या झाडांचं देखील डिटेल व्हिडिओ आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. पण त्याआधी मी सजेस्ट करेन की उन्हाळ्यासाठी स्पेशली झाडांना माती कशी लागते याचा व्हिडिओ आहे, माती तयार करतानाचा व्हिडिओ आहे, तो आधी पहिल्यांदा बघा. तशी या प्रकारची माती तुम्ही तयार करा आणि त्यानंतर मी ही जी 11 झाडं सांगते स्पेशली उन्हाळ्यासाठी, तर ती झाडं तुम्ही त्या मातीमध्ये लावू शकता. सगळ्यांचं आवडतं झाड म्हणजेच जास्वंद. मी बऱ्याच रील्समध्ये दाखवलं आहे की आमच्याकडे 3-4 रंगाचे जास्वंद आहेत, त्यात वेगवेगळ्या जाती देखील आहेत. तर जास्वंद हे देखील तुम्ही आत्ता या सीझनमध्ये लावू शकता, कटिंगपासून देखील लावू शकता किंवा रोप देखील याचं सहज उपलब्ध असतं. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला 11 झाडांची नावं सांगितली जे की तुम्ही समर सीझनमध्ये लावू शकताच. म्हणजेच की जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या फार फार तर पहिल्या दुसऱ्या आठवड्यापासून तुम्ही या झाडांची लागवड करू शकता. तर ही अगदी सोपी बिगनर्सला, जे नवीन gardening करणार आहेत, बिगनर्स आहेत, तर अशांना ही अगदी सोपी सहज लावता येणारी झाडं आहेत, कटिंगपासून तुम्ही लावू शकता. तर ही झाडं तुम्ही नक्की लावा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share आणि subscribe करायला विसरू नका. जर तुम्हाला अजून बरीचशी झाडं आहेत जी आपण समरमध्ये लावू शकतो, पण मी ही स्पेशली बिगिनर्ससाठी 11च झाडं सांगितली आहेत. तुम्हाला अजून जर झाडांची नावं पाहिजे असतील तर कमेंटमध्ये summerplants म्हणून मला लिहून कळवा, मी तुम्हाला झाडांची लिस्ट नक्की पाठवेन.